माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे यांचे अखेर निलंबन करण्यात आले असून शासकीय कामात गंभीर अनियमितता ठेवल्याचा ठपका ठेवत राज्य शासनानं रणवरे यांना निलंबित केलंय. मागील काही दिवसांपूर्वी आमदार अभिजित पाटील यांनी माढ्यात घेतलेल्या आमसभेत अनेक नागरिकांनी तक्रारीचा पाढा वाचला होता. आमसभेतून चर्चेत आलेले हे तहसीलदार विनोद रणवरे आजाराचं कारण देत 2 महिन्यापासून रजेवर होते. अखेर रणवरेंना निलंबित करण्यात आलंय. आमसभेत तहसीलदार रणवरे यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. माढ्यातील आमसभेत संजय कोकाटे यांनी तहसीलदार रणवरे यांनी विकास भोसले नावाच्या एजंटची नेमणूक केल्याचा गंभीर आरोप केला होता. त्याच आमसभेत एका महिलेनं तहसीलदार रणवरे यांना रस्त्याच्या प्रश्नावरून कोंडीत पकडलं होतं. यावरून तहसीलदारांना आमदार अभिजित पाटलांना धारेवर धरलं होतं. याबाबतचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. कामकाजावर नियंत्रण न ठेवणं, कार्यालयीन तपासणीतील बाबींबाबत संधी देऊनही सुधारणा न करणं, अवैध गौण खनिज प्रकरणात योग्य प्रकारे कारवाई न करणं, खाणपट्टा मंजुरीच्या अनुषंगानं मागणी केलेला अहवाल दीर्घ मुदतीनंतरही वरिष्ठ कार्यालयात सादर न करणं, कार्यालयाच्या तपासणीनंतर शतकपूर्तीवेळी या बाबी निदर्शनास आल्या असतानाही रणवरे यांनी कामकाजाकडे दुर्लक्ष करून गंभीर अनियमितता केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी राज्य सरकारकडून तहसीलदार विनोद रणवरे यांना निलंबित करण्यात आलंय. निलंबन कालावधीत तहसीलदार रणवरे यांना जिल्हाधिकारी कार्यालयात हजेरी लावावी लागणार आहे, तसा उल्लेख राज्य शासनानं काढलेल्या निलंबन पत्रात करण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय त्यांना इतरत्र जाता येणार नाही. काही दिवसांपूर्वी आमदार अभिजित पाटील यांनी घेतलेल्या आमसभेत नागरिकांनी तहसीलदार विनोद रणवरे यांच्या विरोधात तक्रारीचा पाढा वाचला होता. पुढाऱ्यांनी सांगितलेलं एकही काम तहसीलदार रणवरे करत नाहीत, त्यांच्या एजंटकडून आलेली कामं मात्र ते करतात, असे आरोप केले गेले होते. तसेच दारफळ गावाच्या अभिजित साठे यांनी देखील तहसीलदार यांच्या विरोधात अवैध वाळू उपसा प्रश्नी विविध आंदोलन करून तहसीलदारांवर कारवाईसाठी वरिष्ठांकडे पाठपुरावा केला होता. आता कारवाईनंतर नवीन नियुक्ती कोणाची? तहसीलदार विनोद रणवरे यांच्या निलंबनाचा आदेश झाल्यानं त्यांच्या जागी माढ्याच्या तहसीलदारपदी कोणाची नियुक्ती होणार ते पाहावं लागणार आहे. श्री रणवरे हे रजेवर गेल्यानं प्रभारी पदभार देण्यात आला होता. अन्य गैरकारभाराच्या विरोधात विनोद रणवरे यांच्या विरोधात अभिजित साठे यांनी जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, महसूल मंत्री यांच्याकडे लेखी तक्रारी करून पाठपुरावा केला होता. रणवरे यांच्या निलंबनाचे आदेश होताच त्यांनी अभिजित साठे यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. सर्वसामान्य गोरगरीब जनतेची कामं तत्परतेनं करणं हे प्रथम कर्तव्य अधिकाऱ्याचं असतं. मात्र कर्तव्यात कसूर करून कामं वेळेत होत नसतील तर अशा अधिकाऱ्याचा कारभार खपवून घेतला जाणार नाही. तहसीलदाराविरोधात अनेक तक्रारी मी घेतलेल्या आमसभेत आल्या होत्या. त्यापुढेही प्रशासनावर वचक पाहायला मिळेल, असं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलंय. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.